ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण तेरावं, पावसचा प्रेमदीप शांत तेवतो, याचा भाग पहिला. श्री आदिनाथ, शंकर, मत्स्येंद्र, गोरक्ष, गहिनी, निवृत्ती आणि श्री ज्ञानदेव अशी जी एक सोहम भक्तियोगाची परंपरा अखंडपणे शतकानुशतकं चालत आली, त्याच परंपरेतील स्वामी स्वरूपानंद हे आदिनाथांपासून पंधरावे सोहम सिद्ध पुरुष असून श्री ज्ञानेश्वर महाराजांपासून स्वामीजी हे दहावे कृतार्थ वंशज आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनंतर ही निष्काम अपत्यांची वंशावळ पुन्हा वेगळी गणून सांगण्याची दोन कारणं आहेत. पहिलं असं की नाथपंथाचा पूर्वपरंपरागत सोहमबोधाचा वारसा समर्थपणे सांभाळून आणि पुढिलांच्या स्वाधीन करण्याइतका तो वाढवून, शिवाय नाथपंथातील काही बाह्यांग लक्षणात, उपासना पद्धतीत आणि गुरुशिष्य संबंधांच्या संदर्भातही नाथांच्याच अनुज्ञेनं श्री ज्ञानोबारायांनी काही नूतनीकरण, सुलभीकरण केलं. श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ हीच ह्या पंथाची निदान महाराष्ट्रापुरती तरी आचारसंहिता ठरली. सोहम भावाचा गुरुशिष्य परंपरेनं अभ्यास करणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भातच हे विधान समजावं, कारण ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अखिल विश्वासाठी आहे, जगत कल्याणासाठी आहे. उपरोक्त परंपरा श्री ज्ञानदेवांपासून पुन्हा सांगण्याचं दुसरं कारण असं की ज्ञानदेव महाराज हे संजीवन समाधीला बसून काही शतकांचा काळ लोटून गेल्यानंतर एका सत्पुरुषांकडून ही संप्रदाय शाखा पुन्हा अव्याहत वाढू लागली असा इतिहास आहे. तीर्थरूप गुरुवर्य स्वामीजींची ज्ञानेशापासूनची परंपरा याप्रमाणे आहे. श्री ज्ञानदेव, देवनाथ महाराज, चूडामणी महाराज यांची समाधी देगलूर इथं, श्री गुंडा महाराज देगलूरकर यांची समाधी पंढरपूर इथं, रामचंद्र महाराज बुटी नागपूर, महादेव महाराज यांची समाधी चिंचणी इथं, रामचंद्र योगी तिकोटेकर यांची समाधी विजापूर इथं, विश्वनाथ महाराज श्रीखंडे समाधी रुकडी इथं, श्री बाबा महाराज वैद्य पुणे आणि स्वामी स्वरूपानंद क्षेत्र पावस जिल्हा रत्नागिरी.
या सर्व सिद्ध पुरुषांची चरित्र नवनाथ पोथी, नामदेवांचे अभंग, श्री सिद्धचरित्र पोथी, त्या पोथीची प्रस्तावना आणि खुद्द स्वामीजींचं सविस्तर गद्यचरित्र एवढ्यातून वाचावयास मिळतात. श्री गुंडा महाराजांची एक ओवीबद्ध चरित्राची पोथीही प्रयासानं मिळू शकेल. ज्ञानदेवांची चरित्र पुस्तकं उदंड आहेत. त्यात श्री नामदेवरायांचे अभंग मूळ चरित्र समजले जातात. असो, ह्या गुरुशिष्य परंपरेतील सिद्ध पुरुषांच्या नावाकडे आणि कार्याकडे दृष्टिक्षेप केला म्हणजे थेट आदिनाथांपासून परंपरेतील दर दोन पिढ्यांनंतर तिसऱ्या पिढीतील महापुरुषाच्या कार्याचा विस्तार खूपच झाला असं म्हणावंसं वाटतं. शिष्यशाखा, ग्रंथरचना, मठस्थापना, कीर्तिविस्तार अशा अनेक बाबतीत ह्या परंपरेत श्री गोरखनाथ, श्री ज्ञानदेव, श्री गुंडा महाराज, श्री तिकोटेकर महाराज यांची नावं दृष्टीसमोर आणावीत. श्री तिकोटेकर महाराजांनंतर पुन्हा पुढील दोन पिढ्यात ही संप्रदाय बोधाची गंगा दोन्ही तीरावर नजर पोहोचेल अशा बेतशीर विस्तारानं वाहत होती. ह्या परंपरेचे विद्यमान सिद्धपुरुष स्वामी स्वरूपानंदजींच्या चरित्रात संप्रदायाला पुन्हा कसं विराट रूप येत आहे ते आता पाहू. सद्गुरू पदवी साजे सुंदर ह्या प्रकरणात वर्णन केल्याप्रमाणे इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीसपासून श्री स्वामीजींकडे अनुग्रहासाठी येणाऱ्या लोकांची संख्या हळूहळू पण निश्चित वाढत होती. एकोणीसशे छप्पन्न साली गुरुवर्य आप्पा रत्नागिरीस जाऊन आल्यानंतर इसवी सन एकोणीसशे साठ साली अभंग ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनाच्या निमित्तानं पावस इथं अगदी प्रथम सार्वजनिक स्वरूपाचा उत्सव सोहळा झाला आणि एकोणीसशे एकसष्ट साली स्वामीजींचा वाढदिवस सोहळ्यानं साजरा करण्याची प्रथा रूढ होऊन संप्रदाय वर्धनालाही त्याच उपक्रमातून ठळकपणे आरंभ झाला. इसवी सन एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बहात्तर या संपूर्ण बारा वर्षात शेकडो स्त्री पुरुष स्वामींचा मंत्रोपदेश घेऊन कृतार्थ झाले आहेत. आत्मबोध प्रसन्नतेच्या मुक्कामाच्या दिशेनं निश्चितपणे वाटचाल करीत आहेत. आज एवढंच. या तेराव्या प्रकरणातील यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.